नागपूर जिल्ह्यातील कामठी येथील विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल परिसरातील फूड कोर्ट येथे हल्दीराम शाखेचा व आउटलेटचा शुभारंभ करण्यात आला. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनाच्या शुभप्रसंगी आंतरराष्ट्रीय स्तरावर विख्यात ड्रॅगन पॅलेस परिसरात असलेल्या भव्य दिव्य अशा फूड कोर्टमध्ये हल्दीराम आउटलेटचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे वित्त नियोजन राज्यमंत्री आशिष जयस्वाल, हल्दीरामचे प्रमुख शिवकिशन अग्रवाल, माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या प्रमुख व माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांची प्रमुख उपस्थिती होती. गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात ड्रॅगन पॅलेसला लाखो पर्यटक भेट देतात. येथे भेट देणाऱ्या लोकांकरिता कोणत्याही अल्पोहाराची सोय उपलब्ध नव्हती. ती आता हल्दीरामच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. तसेच कामठी शहरातील लोकांना सुद्धा हल्दीरामची प्रतीक्षा होती. आंतरराष्ट्रीय स्तरावर विख्यात हल्दीराम आउटलेट कामठी शहरात नव्हते. आज या ठिकाणी हल्दीराम आउटलेटचे उद्घाटन झाल्याने आजूबाजूच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनाही येथे वेगवेगळ्या मिठाई व स्नॅक्स व साऊथ इंडियन डिशेस सुद्धा उपलब्ध होणार, याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. जगप्रसिद्ध असलेले हल्दीराम आता कामठी शहरात आल्याने येथील नागरिकांना हल्दीरामची सेवा कामठीवासियांना मिळणार, याचे माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी समाधान व्यक्त करीत हल्दीराम कंपनीचे आभार मानले. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असलेले रक्षाबंधन व पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तसेच पुढील महिन्यापासून येणारे अनेक सण लक्षात घेता ड्रॅगन पॅलेस टेम्पल या महत्त्वपूर्ण ठिकाणी हल्दीरामची कामठी येथे शाखा उघडल्याचे समाधान हल्दीरामचे प्रमुख शिवकिशन अग्रवाल यांनी व्यक्त केले. या प्रसंगी बोलताना राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी व्यक्त केले की जगविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या सानिध्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर विख्यात हल्दीराम आउटलेटचे माझ्या हातून उद्घाटन होणे हे माझे सौभाग्य आहे.